नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमे दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि साधारण राईत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दराईत दोन हजार रुपये जास्तीत जास्त राहीत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दराईत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि साधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार आठशे रुपये आणि साधारण राहीत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्व साधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे रुपये आणि सर्व साधारण सर्वसाधारणत राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राहील तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे पासष्ट रुपये आणि साधारण राहत चार हजार शंभर रुपये तर हेव आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा जर तुम्हाला तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव या व्हिडिओमध्ये पाहायचे असतील तर तुमच्या बाजार समितीचे नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा धन्यवाद